नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. विषय आहे गोपीचंद पडळकर यांच्या बाबतीतला. नागपुरात अधिवेशन सुरू झालंय. अधिवेशन सुरू होऊन दुसरा दिवस संपलाय, पण गोपीचंद पडळकर ज्यांचा आवाज प्रत्येक अधिवेशनात खणकतो ते गोपीचंद पडळकर दुसऱ्या दिवशीही अधिवेशनाकडे फिरकलेच नाहीत. गोपीचंद पडळकर हे नाराज आहेत. त्यांचा पत्ता मंत्रिमंडळातून कट केला. ते संभाव्य मंत्र्यांच्या यादीत होते, त्यांना मंत्रिपदासाठी फोन गेला. इथपर्यंत ही बातम्या समोर आल्या, इथपर्यंतच्या घडामोडी समोर आल्या. पण त्यानंतर नेमकं काय झालं? गोपीचंद पडळकर हे नाराज का आहेत? अधिवेशनाचे दोन दिवस संपूनही देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू शिलेदार असलेले गोपीचंद पडळकर इकडे फिरकलेले का नाही आहेत? या बाबतीतल्या काही इंटरेस्टिंग घडामोडी मी सांगणार आहे. सध्या नागपुरातल्या अधिवेशन परिसरात गोपीचंद पडळकर यांच्याविषयी काय चर्चा आहे, ते नाराज का आहेत, त्यांचा पत्ता कुणी कट केला, त्यांचा पत्ता कट होण्यामागे अजितदादा यांचा खरंच काही हात आहे का, अजितदादांकडे संशयाचे धागे का वळतात, अजितदादांवर त्यांचे समर्थक आरोप का करतात, या काही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. गोपीचंद पडळकर जत मतदारसंघातून पहिल्यांदाच विधानसभेवर आमदार झाले. यापूर्वी ते विधान परिषदेत होते. गोपीचंद पडळकर हे दोन हजार एकोणीसला अजित पवारांच्या विरोधात लढले होते. अजित पवारांच्या विरोधात लढलेले गोपीचंद पडळकर यांचं जरी तिकडे डिपॉझिट बारामतीत जप्त झालेलं असलं तरी शरद पवारांवरती टीका करण्यासाठी ते परिचित आहेत. पवार कुटुंबावरती ते अक्षरशः तुटून पडतात. मारकडवाडीमध्ये काही दिवसांपूर्वी ई व्ही एमच्या विरोधात महाविकास आघाडीने मोर्चा उघडला. त्याला उत्तर देण्यासाठी राम सातपुतेंची सभा गाजवण्यासाठी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे मारकडवाडीत दाखल झाले. पण मारकडवाडीतलं जे भाषण आहे तेच गोपीचंद पडळकर यांना नडल्याचं सांगितलं जात आहे. कारण गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांवरती टीका केली आणि ही टीका गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपदासाठी महागात पडल्याची सुद्धा एक चर्चा आहे. कारण शरद पवारांवरच्या टीकेनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा गोपीचंद पडळकर यांना समज दिली. मंत्रिमंडळ विस्तारानंतर देवेंद्र फडणवीस यांना जेव्हा पहिल्यांदा विचारण्यात आलं की गोपीचंद पडळकर यांचा पत्ता का कट केला, तर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया अशी होती की ते आक्रमक आहेत, ॲग्रेसिव्ह आहेत, पण त्यांना उज्ज्वल भविष्य आहे असं सांगून फडणवीसांनी हा विषय तुर्तास तिथेच थांबवला. मात्र अजित पवारांचा गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात न घेण्यामागे खरंच काय संबंध आहे का, तर त्याच्यामागे सुद्धा एक थिअरी सांगितली जाते. ती अशी की अजित पवार जेव्हा दिल्लीत गेले तेव्हा त्यांनी अमित शहांसमोर काही गोष्टींवर नाराजी व्यक्त केल्याची चर्चा आहे. भाजपचे काही आमदार शरद पवारांवरती खूप अग्रेसिव्ह भाषेत टीका करतात, त्याचा मला प्रचंड त्रास होतो, त्याचा फटका महाराष्ट्रात वावरताना बसतो, अशी तक्रार अजितदादांनी दिल्लीत केल्याची माहिती आहे. आज शरद पवार गट सत्तेत सहभागी होऊ शकतो का, भाजपसोबत येऊ शकतो का, अशा अनेक दिवसांपासून चर्चा सातत्याने सुरू आहेत.
मी यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न जर केले तर या प्रयत्न प्रयत्नांना यामुळे खोडा बसू शकतो, त्यात विघ्न येऊ शकतं आणि गोपीचंद पडळकर यांना जर मंत्रिमंडळात घेतलं तर त्यांच्या मांडीला मांडी लावून मला बसावं लागेल आणि ते माझ्यासाठी प्रचंड अडचणीचं ठरेल, असं अजित पवारांचं मत असल्याची माहिती आहे. आणि अमित शहांसोबत जी बैठक झाली त्या बैठकीत अजितदादांनी हे मत मांडल्याची सुद्धा चर्चा आहे. अर्थातच अधिवेशन परिसरात या वेगवेगळ्या थिअरी सांगितल्या जात आहेत, पण गोपीचंद पडळकर मात्र यांचा पत्ता कट झाला. ते दोन दिवसांपासून नाराज आहेत आणि ते अधिवेशनाकडे अजून फिरकलेले सुद्धा नाही आहेत. तर या वेगवेगळ्या थिअरी सध्या गोपीचंद पडळकर यांच्या विषयीच्या आहेत. गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या निर्णयाबाबत तुमची मतं कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. अजित पवारांचा जो संबंध गोपीचंद पडळकर यांच्याशी जोडला जातोय त्यावर सुद्धा तुमचं मत व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.